मराठा आरक्षणाचा अध्यादेश आज महाराष्ट्र सरकारने काढलेला आहे. त्यानंतर आपण म्हणू शकतो की एकदा मंत्री छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली होती आणि आता आपल्यासोबत आहे ॲडव्होकेट gunaratna sadavarte. सर, आपली मागणी होती, आपण कोर्टमध्येही गेलो होतो की जरांगे पाटील हायकोर्टात आपला केस सुरू होता की त्यांना नोटीसही दिली गेली होती, पण आता सरकारने त्यांची जी सगळी मागणी आहे ते मागण्या पूर्ण केलेल्या आहेत. आता आपल्याला वाटत आहेत का हे जे आरक्षण देण्यात आलं त्याला लीगली चॅलेंज करू शकतो?
नाही, आरक्षण कुणी दिले, कधी दिले? मला वाटतंय ती नोटीस आहे आणि नोटीस ठीक आहे, प्रत्येकाला आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे. याचा अर्थ मला नाही वाटत की त्या नोटिसीला काही म्हणजे कायदेशीर प्रक्रियेमध्ये त्याला आपण कायदा झाला किंवा ते देता आलं. कारण मुळात मुद्दा असा आहे की मराठा जे भाऊ आहेत आपले, ते मराठा भाऊ जे आहेत सामाजिक मागास ठरत नाहीत आणि हे मान्य उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने माननीय न्यायमूर्ती बी एच मार्लापल्ले साहेबांनी हे आदे म्हणजे निकाल दिलेला आहे. त्याच्यामुळं ते कुणबी भाऊ मागास कुणबी नाहीत किंवा मागासमध्ये येत नाही, ते दस्तूर खुद आहे. त्याच्यामुळं अशी नोटीस ही मान्य उच्च न्यायालयाने दिलेल्या अधिकारवानी न्याय म्हणजे निकालाला ज्याला म्हणतो आपण कायदा म्हणतो, त्या कायद्याला सुपरसीड करू शकते असं मला वाटत नाही. त्यामुळं मला असं वाटतं की ठीक आहे, मागणी आहे. आजकाल मागण्या करण्याचं स्वरूप स्टंटसारखं असतंय, एक स्टंट होता एवढंच मला समजतंय. आणि मला हे माहिती आहे की उपोषण आम्ही केलेत, प्राणांतिक उपोषणं जेव्हा करता आम्ही सतरा दिवस जेलमध्ये असताना उपवास केलेला आहे. आम्ही म्हणजे संतांच्या उपवासापासून ते भगवान गौतम बुद्धांच्या विपश्यनेच्या उपवासापर्यंत आम्ही पाहिलेलं आहे. आम्ही सुद्धा ते प्रॅक्टिस केलेले आहेत. खजूर खाऊन आणि दूध पिऊन आणि स्वतःच्या डॉक्टरकडून तपासून घेऊन कोणी काय करावं प्रत्येक व्यक्तीचा भाग आहे, किती प्रामाणिकता असावी. परंतु मला असं वाटतं की ह्या काळामध्ये आता आपण अशा गोष्टींकडे चाललोत की ह्या म्हणजे अत्यंत पवित्र गोष्टींनासुद्धा, आंदोलनांनासुद्धा म्हणजे व्यावसायिक करत चाललोत. त्याच्यामुळे स्टंटचा भाग आहे, व्यावसायिक स्टंटचा भाग आहे, याच्या पुढं काही आहे असं मला वाटत नाही.
आंदोलनाला आपण स्टंट म्हणू शकता, पण सरकारने जी मागणी मा मान्य केलेली आहे, गव्हर्नमेंट रिझोल्युशन निघालं आणि येत्या फेब्रुवारीमध्ये अधिवेशन बोलून हा बिल पारित करायचं असं आश्वासन समाजाला देण्यात आलं आहे.
कोण मला दाखवा कोण कोणती मागणी मान्य झाली मला सांगा. तीनशे सात सारखे गुन्हे, आमच्या गाड्या फोडल्याचे गुन्हे, मा शासकीय मालमत्तांच्या नुकसानाचे गुन्हे, एस टी महामंडळातील बसेस फोडल्याचे गुन्हे, हे गुन्हे वापस घेऊ शकतात का? मान्य सुप्रीम कोर्टाचे डायरेक्टिव्ज काय आहेत दिल्लीच्या केसमध्ये? ती ती केस प्रलंबित आहे हायकोर्टामध्ये आता आमच्याकडूनच. कारण हे सगळं ज्या आंदोलकांच्या खिशातून वसूल करायची आहे, जे आंदोलन करायला सांगतात त्यांच्या खिशातून वसूल करायची आहे, त्यांना जे पाठिंबा देतात, मग आम्ही तर राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार असतील किंवा मला म्हणजे टीका कोणाच्या व्यक्तिगत करायची नाही, परंतु हे जर कोणाला कुणी करायला लावलं असेल एनर्जी खराब करण्यासाठी, कष्टकऱ्यांचा वेळ उप करण्यासाठी, तर संजय राऊत जो दुसऱ्यांना जो म्हणतो, काय म्हणतो तो शब्द टुकार वगैरे म्हणतो, संजय राऊत असेल किंवा तो निखिल वागळे पत्रकारितात कुठं नोकरी न मिळालेला माणूस, तर ह्या अशा चाटू लोकांनी आमच्यासारख्यांवर टीका करण्याऐवजी मला हे म्हणायचं आहे की त्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की अशा प्रकारे लोकांचा वेळ अपव्यय होऊ शकतो. कायदेशीरदृष्ट्या मला असं वाटतं की आज तारखेला आरक्षण मिळालं वगैरे वगैरे पॉलिटिकल लँग्वेज मला कळत नाही, परंतु आज नवीन काहीच झालेलं नाही. जे आहे कायद्यान्वय आहे. मी तुम्हाला पुस्तकच दाखवू शकतो, तुम्ही सगळे सोयऱ्याच्या अन अन- अनुषंगानं म्हणत आहात, हे घ्या.
ब्लड ब्लड रिलेशनच्या बाबत म्हणत
See see what I am saying, अकराशे एक्केचाळीस नंबरचं पान आहे, याला रूल दोन हजार बारा म्हणतात. जे त्यांनी रूल दोन हजार बारामध्येच हे निर्णय केला आहे, त्यांनी याच या प्रकारामध्ये त्यांनी वाढीव केलेली आहे. आता याच्यामध्ये means a blood relative, means a blood रिलेटिव्हचा अर्थ काय मला सांगा. चुलत भाऊ, मावस भाऊ, काकाचा भाऊ, आपला आजोबा, पंजोबा हे सगळे मी ब्लड रिलेटिव्हमध्ये आहेत. त्याच्यामुळं सगळे ब्लड रिलेटिव्ह ऑलरेडी कव्हर झालेले आहेत. मुद्दा असा आहे की जे कुणबी भावां कुणबी मराठा आहेत म्हणून मागास ठरवा म्हणत आहे जरांगे, ते ठरवलेच जाऊ शकत नाहीत. आणि मला त्या नोटीसमध्ये एक ओळ दाखवा की ज्याच्यामध्ये म्हटलंय. मला त्याही पलीकडे जाऊन दूध का दूध पाणी का पाणी सांगायचंय. मला सांगा, सदतीस लाख प्रमाणपत्र दिले म्हणून सांगण्यात आलं, सदतीसशे प्रमाणपत्र सुद्धा दिले जाऊ शकत नाही. ते डंके की चोट पे सांगतो. त्याचं कारण साधं आणि सोपं आहे की तुम्हाला कोणी तहसीलदार असेल किंवा म्हणजे हे असेल, उपविभागीय अधिकारी असेल, ते प्रमाणपत्र देणार कसं? कारण बंधन आहे उच्च न्यायालयाच्या निकालाचं. आणि त्याही पुढं जाऊन माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या डॉक्टर जयश्री पाटील यांच्या निकालामध्ये स्पष्टपणे ॲनालिसिस केलेलं आहे. आणि त्या त्याही पुढं जाऊन एक पॅरेग्राफ आहे त्याच्यामध्ये की ज्या कम्युनिटीजची माणसं, ज्या वर्गाची माणसं मोठ्या सत्तेमध्ये असतात त्या म त्या त्या समूहाला आपण सामाजिक मागास कसं म्हणू शकतो किंवा म्हणू शकत नाही, हे स्पष्टपणे न अंतर्भूत आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की हे म्हणजे शरद पवारांचा किंवा रोहित पवारांचं जे काय पाणी पाजायला रोहित पवार निघाला होता त्याच्या राजकारणाचा भाग असू शकेल, परंतु आरक्षण हे काही जीत पराजित किंवा पॉलिटिकली यांनी निवडणूक जिंकली त्यांनी निवडणूक जिंकली असं नाही आहे. मला असं वाटतं की हे फक्त स्टंट आहे आणि मी त्यावर ठाम आहे.
मराठा समाजाचा दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुरू आहे का असं म्हणता येईल का? कारण चौपन्न लाख कुंभीचे जे प्रमाणपत्र तेही देण्यात आले, अशाही स्टेटमेंट करण्यात आलं.
हे चोपन्न लाख काय आहेत माहिती आहे का? हे चोपन्न लाख आहेत ना, पहिल्या सुप्रीम कोर्टचा जे निर्णय आला म्हणजे नव्वद नव्वदमध्ये म्हणजे ओबीसीचं रिझर्वेशन दिल्याच्या नंतर जे चॅलेंज झालेलं होतं मंडल कमिशनच्या बाबतीमध्ये, तेव्हापासून हे ते कुणबी भाऊ आहेत, ते म्हणजे जे ओबीसीतला घटक आहे हे ते भाऊ आहेत आणि त्या नोंदी आहेत. अहो, विभागीय आयुक्त सन्माननीय छत्रपती संभाजीनगर यांनी परवाच्या दिवशी ऑन एअर सांगितलं की बत्तीस हजार नोंदी सापडल्यात, बत्तीसशे प्रमाणपत्र दिल्याचंही सांगण्यात आलेलं नाही. त्यामुळे तो जो आहे तो ज्यांचे खरे हक्क होते, जे सामाजिक मागास आहेत, मग तुम्हाला सांगतो वडर भाऊ ज्याचा घाम गळत राहतंय तो खड्डे खोंदत राहतोय, घाम गळत राहतंय माझ्या कैकाडी भावाचा, तो गंगेतली रेती घेऊन म्हणजे गाढवावर ठेवून रेती नेत असते. तो भाऊ घिसडी भाऊ जो घाम गळत राहतोय आणि ठक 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 ठोकत राहतोय, घाम गळत राहतोय. माझा जो सुतार भाऊ पटासीनं की नाही दारा खिडक्या बनवत राहतोय. हे ती माणसं आहेत हो, ते माळी भाऊ आहेत जे रात्रंदिवस कबाड कष्ट करून काम करत राहतात, ही ती माणसं आहेत. त्या माजना त्या माणसांची मोजणी आहे. ती ही माणसं नाही ट्रॅक्टरवाली, ती ही माणसं नाही आहेत हो, जी ते काय म्हणतात ते याच्यातून फुलं काय असते ते ते जेसीबीतून, अरे ती नुसती फुलं फुलं जर म्हणलं असतं तर कमीत कमी दोन टक्के कुपोषण कमी झालं असतं माझ्या बालकांचं, चिल्ल्या पिल्ल्यांचं. सांगायचं तात्पर्य हे सगळं राजकीय अंग असलेल्या गोष्टी आहेत. कुणीतरी राजकारणामध्ये एखादी पायरी वर जाईल, कुणीतरी आंदोलनाच्या माध्यमातून पेटी भरून घेईल, कुणीतरी आंदोलनाच्या माध्यमातून कुणाला तरी यश येईल, परंतु आज जे आहे ते स्टंटचं यश आहे असं मला वाटतं.
दुसरा ई डब्ल्यू एसचा पण विषय आहे. मराठा बांधवांना ई डब्ल्यू एस जे आहे त्याचा लाभ घेता येत होता आतापर्यंत. आता जर ही मागणी पूर्ण झाली तर ओबीसीमध्ये त्यांना भाग देता येईल, तर कुठे कुठे त्यांचं नुकसान झालं असं म्हणता येईल.
बघा, आमचं दायित्व दोन आहेत. एक दायित्व आहे आमचं की ब्राह्मण असेल, वैश्य असेल, क्षत्रिय असेल किंवा जे खुले गट असतील किंवा मागासांमधले गुणवंत असतील त्यांच्यासाठीच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि प्रभू श्री रामचंद्राच्या विचारातलं भारतातलं समानतेचं तत्व, या तत्वासाठी खुल्या वर्गातल्या जागांवर सुद्धा हल्ला होऊ नये. दुसरी गोष्ट, दुसऱ्या बाजूला जे ओबीसी घटक आहेत त्यांचा आरग त्यांचं जे सामाजिक मागासलेपण दूर करण्यासाठी आणि त्यांना एका मर्या म्हणजे व्यवस्थेला बरोबर आणण्यासाठी ते एक दायित्व आहे. परंतु मराठा समाजसुद्धा आमचाच आहे, मराठा भाऊ आमचे आहेत, ते आमचा श्वास आहेत, ते कष्टाळू आहेत. त्यांचं जे ज्या हे आहे म्हणजे ई डब्ल्यू एसचं आरक्षण आहे, त्या आरक्षणात आरक्षणापासून त्यांना वंचित राहावं लागेल आणि ते वंचित राहण्यासाठी केवळ जरांगे हेच कारणीभूत आहेत. जरांगेंनी स्वतःची मी मी म्हणत नाही की कोणी काय मिळवावं, त्यांनी म्हणजे आमच्या गुराखी भाषेमध्ये म्हणलं त्यांनी त्यांची पोळी भाजून घ्यावी, परंतु माझ्या मराठा भावांचा अपव्यय झाला वेळेचा, त्यांची एनर्जी, त्यांचे आणि परीक्षेच्या दिवसांमध्ये डिस्टर्बन्स सगळ्या कुटुंबाला. अहो मला एक सांगा की ह्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेतल्या तर सामान्यांच्या सामान्य लोकांसाठी फार मोठ्या असतात. आज मात्र जरांगेंना एक गोष्ट कळून चुकली, त्यांना ती मान्य करावं लागली. मान्य उच्च न्यायालयात आम्ही गेलो, उच्च न्यायालयामध्ये आम्ही सांगितलं मुंबई डिस्टर्ब होऊ शकते. उच्च न्यायालयात सांगितलं की शिवाजी पार्कातली हिंदुस्थानी हिंदू राष्ट्रातली माणसंसुद्धा राईट टू स्लीप पीसफुल याचा अधिकार आहे आणि त्यामुळं जरांगेला मुंबईमध्ये येता आलं नाही, ही मोठी उपलब्धी आहे. परंतु खजूर आणि दूध पिऊन स्टंट होऊ शकतो, खजूर आणि दूध पिऊन कायदा बदलत नसतात, हे सुद्धा येणाऱ्या काळात जरांगेला समजून जाईल.
आजचं कन्क्लुजन काय? जे काय जी आर आला, मुख्यमंत्री जाऊन भेटले, ते स्टंट होतं?
जी आरच आलेला नाही, नोटीसला तुम्ही कायदा म्हणू शकत नाही. आणि उच्च न्यायालयाचा निकाल लागून मान्य मार्लापल्ले साहेबांचा कुणब्यांच्या बाबतीमध्ये थोरात विरुद्ध महाराष्ट्र शासन, माधुरी पाटील विरुद्ध कास्ट स्क्रुटिनी कमिटी ठाणे, जयश्री पाटील विरुद्ध महाराष्ट्र मुख्यमंत्री हे निकाल लागून झालेले आहेत. या निकालाला सरकार सुपरसीड करू शकत नाहीत. सरकारच्या मर्यादा आहेत, जरांगेच्या मर्यादा आहेत आणि हक्काचं रक्षण करणं हे संविधानाचं दायित्व आहे, जिम्मेदारी आहे. त्यामुळं ओबीसी भावांनी पॅनिक होण्याची गरज नाही आणि माझ्या ब्राह्मणांपासून गुणवंतांनी सुद्धा पॅनिक होण्याची गरज नाही. डंके की चोट पे मी त्यांचा सेवक आहे, रक्षक आहे आणि मी जे संविधानिकदृष्ट्या मी असेल, डॉक्टर जयश्री पाटील असेल, आम्ही जे जे कायदेशीर करता येईल ते करू.
मराठा आंदोलक आता घरी जात आहेत, पण येत्या सोमवारी तुम्हाला वाटतंय की ह्यांची जी तात्पुरता आहे, जे काही सुख आणि येत्या सोमवारी कोर्टमध्ये चॅलेंज होऊ शकतो?
नाही, मला एक सांगा, त्यांना काही मला एक सांगा, कायदेशीरदृष्ट्या तुम्हीच तुम्हीच तो ते नोटिफिकेशन उघडून पहा, त्याच्यात काय तुम्हाला दिसतंय का, काय त्याच्यात तुम्हाला भेटतंय का? मला नाही वाटत की त्याच्यामध्ये काय नवीन नाविन्यपूर्ण काय आहे. त्यामुळं मला एक समजतंय की जे काही चाललेलं आहे, अधिक म्हणजे सेवानिवृत्त न्यायमूर्ती सुक्रे असतील किंवा सेवानिवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे असतील, यांच्या कार्य कारकिर्दीमध्ये काय सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश पायदळी तुडवल्या चाललेत, कशा प्रकारे चुकीचे रेफरन्सेस स्वीकारले चाललेत, कशा प्रकारे इंटिग्रिटी काय असावी हे कायद्यात अंतर्भूत आहे, कशा प्रकारे सदस्य जाधवसारखा माणूस, आणखीन एस सी बी सी नसलेला माणूस, मराठा माणूस त्या आयोगावरच जाऊ शकत नाही, कायदेशीर बंधन मी तुम्हाला कायदाच दाखवतो. ह्या सगळ्या बाबी आणि त्याचबरोबर आता सर्टिफिकेट वाटता येऊ नये, कारण जोपर्यंत मार्लापल्ले साहेबांचा थोरात विरुद्ध महाराष्ट्र शासन निकाल आहे तोपर्यंत प्रमाणपत्र देता येऊ नये. या सगळ्या बाबी एकूण बाबी घेऊन उच्च न्यायालयामध्ये शेवटी बघा, आम्ही कायदे कायदेशीर बोलणारी माणसं आहोत. आम्ही कोणाचा वेळ अपव्यय किंवा कोणाला वेठीस धरणारे किंवा कोणाच्या भाकरी थांबवणारे, जी डी पी पाडणारी माणसं नाहीत. त्यामुळं आम्ही हिंदू राष्ट्रातले सामान्य भारतीय नागरिक आहोत. आमचं दायित्व आहे, कर्तव्य आहे, आम्ही न्यायालयात जाऊन न्यायालयाचा दरवाजा ठोठावू.
भुजबळांचं असं म्हणणं आहे, ते मंत्री आहे सरकारमध्ये, की विदाऊट फिअर आणि फेवर काम करायला पाहिजे, पण त्यांचा असा इशारा आहे की आज जे काही सरकारने मागणी मागणी केली आहे ते इन फिअर, भयमध्ये हे करण्यात आलं आहे.
सरकारने मला असं वाटतं की सरकारची भूमिका पार पाडलेली आहे आणि मला असं वाटतं की त्या भूमिकेतून मार्लापल्ले साहेबांचा निकाल जो आहे कुणबी प्रमाणपत्र म्हणून देताच येत नाही. आज तारखेला मागास कुणबी ठरत नाहीत मराठवाड्यातले माझे भाऊ, त्यामुळं भुजबळ साहेबांनी भय ठेवण्याचं काही कारण नाही. आणि मला असं वाटतं की भुजबळ साहेबसुद्धा सन्माननीय मंत्री आहेत. निवेदन घेऊन आल्याच्या नंतर एक नोटीस, पत्र, एक विचार करू आणि त्याच्यातसुद्धा तुम्ही पाहिलं असेल तर ते सोळा फेब्रुवारी तारीख लिहिलेली दोन हजार चोवीस. त्याच्यामुळं भुजबळ साहेबांनी बिलकुल पॅनिक होण्याचं काही कारण नाही. भुजबळ साहेबच नाही तर ब्राह्मणांपासून कुणीही पॅनिक होण्याची गरज नाही. मी एकच सांगतो की येणाऱ्या काळामध्ये कायदेशीर उत्तर देऊ आणि मला असं वाटतंय की मराठा भावांनी पीसफुली शांततेच्या मार्गानं जरांगेचा अभ्यास करावा, कायद्याचा अभ्यास करावा, कायद्याच्या पुस्तकांचा अभ्यास करावा, कास्ट स्क्रुटिनी मॅन्युअलचा अभ्यास करावा आणि जो याचा कायदा आहे त्या दोन हजारच्या कायद्याचा, सामाजिक आरक्षणाचा जो कायदा आहे दोन हजारचा, त्याचा अभ्यास करावा. वाचाल तर वाचाल, कारण मला वाटतं की जरांगे काही लॉ ग्रॅज्युएट नाही, जरांगे काही बॅरिस्टर नाही, जरांगे काही म्हणजे कायद्याचा फार परिपक्व माणूस नाही आहे. मला एवढंच समजतं आहे की मराठा समाजातही चांगले विद्वान लोक आहेत, विनोद पाटील असतील, दत्ताभाऊ पात्रीकर असतील, द्वारकादास पात्रीकर असतील, अशी मोठी माणसं आहेत जी अभ्यासूसुद्धा आहेत. त्या माणसांकडून त्यांनी समजून घ्यावं असं मला वाटतंय. आणि यापुढं त्यांनी म्हणजे ज्या प्रकारे त्यांना ओढत नेलं, ज्या प्रकारे त्यांचा अपव्यय केला, ज्या प्रकारे त्यांची एनर्जी वेस्ट केली आणि कुणीतरी राजकीय स्वतःची प्रगल्भता पूर्ण करून घेण्यासाठीचा प्रयत्न होता, स्टंट होता, एवढंच मी शेवटी म्हणेन.
सोमवारीपासून सोम वेळ पाहावा आणि जय श्रीराम.
सोमवारपासून
सोमवारपर्यंत आपण वेळ पाहावा, त्यात कोर्टात काय हो शक होऊ शकते आणि ते पुढे काय होऊ शकते आपण सांगणार आहे सोमवारी काही ना काही अपडेट या केसमध्ये.
थोडा देखिए, थोडा इंतजार करो. सोमवारच्या सूर्यप्रकाशाची वाट पहा. सूर्यप्रकाशा एवढं स्पष्ट कायद्याच्या स्वरूपात काय असू शकते काय नसू शकते लिखित, कारण सकाळी पाच वाजेपर्यंत ते करत होतो. हिंदू राष्ट्र भारतामध्ये, प्रभू श्री रामचंद्रांच्या विचाराच्या भारतामध्ये कोणाच्याही हक्काचं हनन होणार नाही आणि नस जर मी तो नसेल तर ते मला मिळू शकणार नाही. जय श्रीराम.
ॲडव्होकेट gunaratna sadavarte यांचं असं म्हणणं आहे की मराठा समाज हे मागासवर्गीय नाही म्हणून त्यांना आरक्षण मिळू शकत नाही. कॅमेरा पर्सन सिद्धेश सोबत मुस्तफा शेख, Mumbai Tak.